Hello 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 hello. अनेक मालिकांमधून घराघरात पोहोचलेली एक गुणी अभिनेत्री ‘भाग्य दिले तू मला’ या मालिकेमध्ये नकारात्मक भूमिकेमध्ये दिसली होती. सुरभी मूळची कोकणातली, गुहागरमधली. तिचं चौथीपर्यंतचं प्राथमिक शिक्षण गुहागरमध्येच झालं. नंतर पाचवीपासून आठवीपर्यंतचं शिक्षण राणी लक्ष्मीबाई मुलींची सैनिकी शाळेमध्ये झालं. ही शाळा आशियातील मुलींची पहिली सैनिकी शाळा आहे. सुरभी या शाळेच्या पहिल्याच बॅचची विद्यार्थिनी होती. सुरभीच्या जडणघडणामध्ये या शाळेचा महत्त्वाचा वाटा आहे. सैनिकी शाळा असल्यामुळे शिस्त होतीच, शिवाय स्विमिंग, हॉर्स रायडिंग अशा अनेक गोष्टीही तिथे शिकायला मिळाल्या. तसंच कलागुणांनाही चांगलाच वाव मिळाला. शाळेत असताना शिक्षकांच्या नकला करायचे, इतकंच काय तर आपल्याला गाणं येतं याचा साक्षात्कारही मला शाळेत असताना झाला, असं सुरभी सांगते. सैनिकी शाळा असल्यामुळे शाळेत अनेकदा प्रमुख पाहुणे म्हणून मोठमोठे अधिकारी आणि मंत्री येत असत. त्यामुळे त्यावेळी सुरभीने एम पी एस सी किंवा यू पी एस सी करून सरकारी अधिकारी व्हायचं स्वप्न बघितलं होतं. अशातच तिला मायग्रेनचा अटॅक आला आणि ती गुहागरला परत गेली. त्यावेळी तिचे वडील तिला म्हणाले, तू आता इथेच राहा, पुढे कॉलेजला गेलीस की आमच्यासोबत फारशी राहणार नाहीस. त्यामुळे नववीमध्ये ती पुन्हा गुहागरच्या शाळेत गेली. पण तिचं स्वप्न मात्र कायम होतं. काही काही गोष्टी विधिलिखितच असतात आणि त्या घडणारच असतात. अशीच एक दुर्दैवी घटना सुरभीच्या आयुष्यातही घडली. सुरभी दहावीत असताना अचानक तिचे वडील या जगातून कायमचे निघून गेले. हा सुरभी आणि तिच्या कुटुंबियांसाठी एक मोठा धक्का होता. या घटनेने सुरभीचं कुटुंब कोलमडून गेलं. तिची आई गृहिणी आणि भाऊ तिच्यापेक्षा तीन वर्षांनी लहान. त्यामुळे सुरभीने आपली सगळी स्वप्न बाजूला ठेवून लवकरात लवकर शिक्षण पूर्ण करून कुटुंबाला आर्थिक आधार द्यायचा निर्णय घेतला. वडिलांच्या जाण्याने आर्थिक परिस्थितीही डबघाईला आली. नारळ सुपारीच्या बागांमधून मिळणाऱ्या उत्पन्नावरच त्यांचं घर चालत होतं. अशातच वडिलांपाठोपाठ ठराविक अंतराने तिचे आजी आजोबाही निवर्तले. घरात चोरी झाली. दहावीमध्ये असताना एकामागून एक अशी संकटांची शृंखला सुरू होती. त्यामुळे सुरभी दहावीची परीक्षा देण्याबद्दल साशंक होती. पण तिच्या आईने तिला समजावलं, नापास झालीस तरी चालेल, पण तू परीक्षा दे, असं सांगून तिला धीर दिला. याबद्दल सांगताना सुरभी म्हणाली, अप्रत्यक्षपणे नेव्हर गिव्ह अप हा धडा त्यावेळीच आईने दिला. एवढ्या दुःखद प्रसंगांमधून जाऊनही सुरभी दहावीला फर्स्ट क्लासमध्ये पास झाली. पण त्या दुःखद वर्षाबद्दल बोलताना सुरभी म्हणते, दोन हजार दोन हे माझ्या आयुष्यातलं सर्वात वाईट वर्ष होतं. पुढे राणी लक्ष्मीबाई सैनिकी शाळेमध्येच तिला अकरावीला ॲडमिशन मिळालं. खरं तर तिला सायन्सला जायचं नव्हतं, पण त्या शाळेत सायन्स अनिवार्य असल्यामुळे तिला दुसरा पर्याय नव्हता.
बारावीच्या परीक्षेनंतर सुरभी स्मिता तळवलकर यांच्या ठाण्यामध्ये झालेल्या नाट्य शिबिरामध्ये सहभागी झाली. तिथे दिग्पाल लांजेकर यांच्याकडून तिला खूप काही शिकायला मिळाल्याचं सुरभी आवर्जून सांगते. त्यांनी सुरभीला अभिनय क्षेत्रात येण्याचा सल्लाही दिला होता. परंतु एकतर हे क्षेत्र बेभरवशी आणि त्यात सुरभीवर कुटुंबाची जबाबदारी, त्यामुळे तिने तेव्हा या क्षेत्राचा विचार केला नाही. पण कुठेतरी मनात या क्षेत्राबद्दल ओढ निर्माण झाली होती. पुढे बारावी नंतर सुरभीने नोकरी करत बी एम एम पूर्ण केलं. या दरम्यान तिने प्रशांत दामलेंच्या अकॅडमीमध्ये नोकरी केली. तिथे अनेक मातब्बर कलाकारांनी तिला अभिनय क्षेत्राकडे येण्याचा सल्लाही दिला. ग्रॅज्युएशन नंतर तिला एबीपी माझामध्ये नोकरी मिळाली. तिथे कलाकारांच्या मुलाखती घेताना सुरभीला सतत वाटायचं, आपली पण अशीच मुलाखत कोणीतरी घ्यायला हवी. अशातच एका स्पर्धेच्या एकांकिकेमध्ये काम करणाऱ्या अभिनेत्रीने आयत्या वेळी नकार दिल्यामुळे सुरभीला त्यामध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि इथूनच तिचा अभिनय प्रवास सुरू झाला. पुढे नोकरीत स्थिरस्थावर झाल्यावर किमान सहा महिने गुजारणा होऊ शकेल एवढे पैसे गाठीशी आहेत याची खात्री झाल्यावर तिने अभिनय क्षेत्रात नशीब आजमावायचं ठरवलं. याबद्दल आईला विचारल्यावर तिची आई म्हणाली, हे तू आधी म्हणाली असतीस तरी मी नाही म्हटलं नसतं. आईच्या पाठिंब्यामुळे अभिनय क्षेत्रात प्रवास सुरू झाल्याचं सुरभी आवर्जून सांगते. आतापर्यंत सुरभीने चौदा मालिका, तीन चित्रपट, दोन नाटकांमध्ये काम केलंय. आता तिला सोशिक, मुळूमुळू रडणाऱ्या स्त्रीची व्यक्तिरेखा किंवा एकदम डॅशिंग करारी स्त्रीची व्यक्तिरेखा साकारायची आहे. सहकलाकारांबद्दल विचारल्यावर सुरभी सांगते, कारकिर्दीच्या सुरुवातीलाच रोहिणी हट्टंगडी, चिन्मय मांडलेकर अशा मातब्बर आणि अनुभवी कलाकारांसोबत काम करायची संधी मिळाली. त्यामुळे खूप काही शिकता आलं. आत्ताही ‘भाग्य दिले तू मला’ मालिकेमध्ये निवेदिता ताईंसोबत काम करताना खूप दडपण आलं होतं, पण त्या खूपच गोड आहेत. त्रिभंगाच्या वेळीही रेणुका ताईंनी खूप समजावून घेतलं. अनुभव हाच खरा गुरु आहे हे वाक्य या कलाकारांकडे बघून पटलं. सुरभीचं अरेंज मॅरेज आहे. तिला सहा महिन्याचं छोटं बाळ आहे. पण सुदैवाने बाळाच्या जन्मानंतरही पती आणि सासरच्या माणसांनी प्रत्येक वेळी तिला सपोर्ट केला. आयुष्यातल्या प्रत्येक वळणावर चांगली माणसं भेटत गेली आणि त्याचमुळे मी घडत गेले असं सुरभी सांगते. एकूणच तिची कारकीर्द आणि वैयक्तिक आयुष्य सुरळीत चालू आहे. खूप लहान वयात आयुष्य म्हणजे काय याचा अनुभव घेतलेली सुरभी आपल्या कारकिर्दीपेक्षा जास्त आपल्या माणसांबद्दल भरभरून बोलते. मुलगी सांभाळायला मदत करणाऱ्या सानिकाचं नावही ती आवर्जून घेते. या क्षेत्रात काम केल्यामुळे तुम्हाला पैशासोबत अजून एक गोष्ट मिळते, ती म्हणजे प्रसिद्धी, जे या क्षेत्राचं वेगळेपण आहे. हे वेगळेपणच तुम्ही टिकवून ठेवायला हवं आणि त्यासाठी पाय नेहमीच जमिनीवर हवेत, असं सुरभीचं स्पष्ट मत आहे.
एकदम दिलखुलास गप्पा मारणारी, अपयशाने खचून न जाणारी आणि यशामध्ये पाय जमिनीवर ठेवणाऱ्या सुरभीचा पुढचा प्रवास निश्चितच उत्तम असणार यात शंकाच नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिला अभिनयासाठी दादासाहेब फाळके ट्रस्टचे अप्रिसिएशन सर्टिफिकेट मिळालं आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी घडत असतात. या माध्यमातून फसवणुकीचे अनेक प्रकार उघडकीस आलेत. मराठी मालिका अभिनेत्रींबाबतही अशा गोष्टी अनेकदा घडल्यात. मेसेजेसच्या माध्यमातून आणि मानसिक विकृत व्यक्ती अश्लील फोटो आणि व्हिडिओची मागणी करत असतात. मुलींना तर अशा गोष्टींचा अनेकदा सामना करावा लागतो. असाच काहीसा अनुभव मालिका अभिनेत्रींनी घेतला आहे. झी मराठी वाहिनीवरील सुरू असलेली छत्तीस गुणी जोडी ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. या मालिकेतील अभिनेत्री सुरभी भावे हिला गेल्या काही दिवसांपासून एक व्यक्ती त्रास देत होता. हा व्यक्ती सुरभीला मेसेजेस करून अश्लील व्हिडिओ, सेक्सी फोटोंची मागणी करू लागला. मात्र सुरुवातीला विकृत व्यक्ती म्हणून सुरभीने या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. मात्र त्यानंतर हा व्यक्ती अश्लील व्हिडिओ तिला मेसेजेस करू लागला. अश्लील भाषेत तिच्याकडे वेगवेगळ्या गोष्टींची मागणी करू लागला. त्यानंतर या व्यक्तीला असेच सोडले तर हा व्यक्ती अजून त्रास देईल म्हणून सुरभीने त्याचा चोख समाचार घेण्याचा निर्णय घेतला. जो व्यक्ती सुरभीला त्रास देत होता त्या व्यक्तीच्या नावाचा उल्लेख करत सुरभीने त्याने केलेले मेसेजेस सोशल मीडियावर शेअर केले. सोबतच त्याचा खरपूस समाचार घेत सोशल मीडियावर अशा व्यक्तींना उघडं नागडं केलं जाईल अशी चपराकच लावली, जेणेकरून अजून कोणीही अशी मागणी आणि असे कृत्य करणार नाही. सुरभीची ही पोस्ट सध्या सेलिब्रिटी विश्वात चांगलीच चर्चेत आली आहे आणि त्यावर अनेकांनी प्रतिक्रिया देत अशा व्यक्तींची चांगलीच कान उघडणी केली असंही म्हटलंय. आपल्या पोस्टमध्ये सुरभी म्हणते की या सुधीर ताकालकर यांनी मला अनेक वेळा अश्लील व्हिडिओ पाठवले, पण मी सतत दुर्लक्ष केलं. पण ह्या दोन दिवसात पुन्हा पाठवले, मग मी रिप्लाय दिला. जो रिप्लाय दिलाय तो सुद्धा यात आहे. त्यांच्या आईचा ह्यात अवमान करणे हा उद्देश नव्हता, पण त्यांना झोंबलं ते. अशा समस्त पुरुष वर्गाला सांगते, तुमची आई बहीण ही स्त्री आणि बाकी बायका काय तुमच्या मालकीच्या असतात का? नीच लोक हो. इथून पुढे असे मेसेजेस केले तर प्रत्येकाला असं स्क्रीनशॉट पोस्ट करून सामाजिक नागडा केलं जाईल याची नोंद घ्यावी. पी एस याहून मला सभ्य भाषा वापरता येत नाही असंही त्यामध्ये म्हटलेलं आहे. सुरभीला पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.